नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, श्रावण शुक्रवार, यंदा श्रावण महिन्यातला शुक्रवारी म्हणजेच 9 ऑगस्ट 2024 या दिवशी नागपंचमी आहे आणि त्याचबरोबर या शुक्रवारपासून प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी जीवितेचं पूजन करायचं आहे. तर हे कशा प्रकारे करावं जिवंतिकाचं पूजन आणि का करावं या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, यंदा श्रावण महिन्यामध्ये 4 शुक्रवार आलेले आहेत, म्हणजे 9 तारखेचा एक शुक्रवार, त्याच्यानंतर 16 तारखेचा, 23चा आणि 30चा, अशा प्रकारे या 4 शुक्रवारी आपल्याला जीवितेची पूजा आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळण्यासाठी तसंच त्यांच्या संरक्षणासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही पूजा घरामध्ये करायची असते. तर ही पूजा कशा प्रकारे असते बघा, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, तर अशा प्रकारचा कागद आपल्याला बाजारामध्ये मिळतो. तर हा कागद तुम्हाला घेऊन यायचा आहे आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारी, आणि शुक्रवारी ही पूजा करायची आहे. आता ही पूजा करत असताना यासाठी कोणकोणतं सामान लागणार आहे ते सर्वप्रथम आपण पाहूयात. तर यासाठी हा तुम्ही जसं स्क्रीनवर पाहताय तसा कागद तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध असतो, तो कागद तुम्हाला घेऊन यायचा आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कापसाची वस्त्रमाळ आणायची आणि हराळी, दुर्वा, काही ठिकाणी हराळी म्हणतात बघा, तर काही ठिकाणी दुर्वा म्हणतात. या दुर्वांची एक माळ आपल्याला आणि दुर्वा आणि आघाडा अशा प्रकारची एक माळ आपण घरी बनवायची किंवा बाजारातून सुद्धा विकत आणू शकता. अशी माळ एक आणायची आहे. हळदी, कुंकू, फळ आणि विड्याची पानं, सुपारी, गणपती बाप्पाची मूर्ती, बस एवढ्याच गोष्टींची आपल्याला आवश्यकता आहे या पूजा मांडणीसाठी. आता हे व्रत कोण करू शकतं किंवा ही पूजा कोण करू शकतं, तर प्रत्येक आई आपल्या मुलासाठी हे व्रत किंवा ही पूजा करू शकतात. तर ही पूजा करायची कधी, तर शुक्रवारी, श्रावण महिन्यातल्या चारही शुक्रवारी संध्याकाळची आपल्याला ही पूजा करायची असते. मैत्रिणींनो, ही पूजा करत असताना आपण जर तुम्हाला शक्य असेल तर चारही शुक्रवार तुम्ही उपवास करायचा असतो. जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान एका शुक्रवारी तरी तुम्ही हा उपवास करायचा असतो. तर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक पाट मांडायचा आहे आणि त्या पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आणि ही पूजा मांडणी करून घ्यायची. काय करायचं बघा, पहिल्या शुक्रवारी सर्वप्रथम आपण जो फोटो आणलाय बाजारातून, कागद आणलेला आहे, हा कागद भिंतीला चिटकवून घ्यायचा. या कागदामध्ये तुम्ही बघाल तर या कागदामध्ये पहिल्या फोटोमध्ये नरसिंह सर आहेत, त्याच्यानंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये आहेत नागदेव, तिसऱ्या ह्याच्यामध्ये आहेत जीविता. दोन जीविते आहेत बघा, त्या आपल्या मुलांच्या रक्षणासाठी प्रार्थना करत असतात आणि म्हणूनच माता लक्ष्मी त्या जीवित्यांवरती प्रसन्न होऊन त्यांच्या मुलांचं संगोपन, संरक्षण करते असं दाखवण्यात आलेलं आहे बघा. त्याच्यानंतर खाली आहेत बुध आणि बृहस्पती. मग हे सुद्धा आपल्या मुलांच्या रक्षणासाठी मदत करत असतात, म्हणून या फोटोची या दिवशी या प्रतिमेची आपल्याला पूजा करायची असते. तर काय करायचं, हा फोटो आपण भिंतीवरती चिटकवून घ्यायचा. सर्वप्रथम पाट मांडायचा, पाटावरती आपल्याला आरती लावायची आहे, समई लावून घ्यायची आहे, त्या समईची पूजा करून घ्यायची, म्हणजे हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं आणि हात जोडून नमस्कार करायचा. त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करायची आहे. म्हणजे आता जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर ही गणपतीची मूर्ती तुम्ही त्या पाटावरती ठेवायची, दोन विड्याची पानं ठेवायची आणि त्याच्यावरती गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवून तुम्ही गणपतीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू गुलाल व्हायचा, फूल व्हायचं, लाल रंगाचं शक्य असेल तर फूल वाहा, दुर्वा व्हायच्या आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि जी आपण फोटो किंवा प्रतिमा भिंतीवर चिटकवलेली आहे त्या प्रतिमेला कापसाचे वस्त्र, कापसाची माळ जी असते ती घालून घ्यायची. त्याच्यानंतर दुर्वा आणि आघाडा याची जी बनवलेली माळ आहे ती घालून घ्यायची, हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि मनोभावे नमस्कार करून घ्यायचा, ओवाळून घ्यायचं, धूप दीप दाखवून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर काय करायचं बघा, त्याच्यानंतर आपल्या मुलांना आता ज्या आरतीने आपण त्या पूजेला प्रतिमा जी आहे त्या फोटोला आपण ओवाळला आहे त्याच आरतीनं आपल्या मुलांनासुद्धा आपण या दिवशी ओवाळून घ्यायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी ओवाळलं तरी चालेल किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान एका तरी शुक्रवारी तुम्ही आपल्या मुलांना या आरतीने ओवाळायचं आहे. आता ज्यांची मुलं त्यांच्याजवळ नसतील, बाहेर असतील शिक्षणासाठी, नोकरीसाठी, तर अशा वेळी त्या आईने काय करावं, तर अशा वेळी काय करायचं बघा, आपण जे पूजेसाठी आरतीसाठी ताट घेतलं होतं ती आरती आपण चारही दिशाला ओवाळून घ्यायची आहे. आपल्या सभोवतालच्या चारही दिशाला आपण ओवाळून घ्यायची आणि त्या ठिकाणी आपण हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि प्रार्थनापूर्वक नमस्कार करायचा आणि एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला या ठिकाणी सांगते.
जरी जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते. हा मंत्र आपल्याला हे ओवाळत असताना म्हणायचा आहे. आपल्या मुलांवरून आपण आरती जेव्हा ओवाळतो तेव्हा हा मंत्र आणि पूजा करतो तेव्हासुद्धा हा मंत्र आपण मनामध्ये म्हणायचा आहे. परत एकदा सांगते मंत्र, जरी जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि आपल्या मुलांना ओवाळून घ्यायचा आहे. यामुळे आपले मुलं जिथं कुठं असतील तिथं त्यांचं रक्षण होतं, त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतं आणि तसंच त्यांना कोणत्याही प्रकारचं संकटही त्यांच्यावरती येत नाही. म्हणून आपण प्रत्येक शुक्रवारी, 4 शुक्रवारी तुम्हाला हे पूजन करायचं आहे. आता जी काही आपण फोटो किंवा मूर्ती फ्रेम लावलेली आहे आपल्या भिंतीवरती, त्या फ्रेमच्या बाजूला आपण त्या देवीची ओटीसुद्धा ठेवून द्यायची आहे बघा. तर ही ओटी फक्त पहिल्या शुक्रवारीच ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही चौथ्या शुक्रवारी किंवा कोणत्याही चारीपैकी कोणत्याही एका शुक्रवारी तुम्हाला ही ओटी एका सवासणीची ओटी म्हणून भरायची आहे. आता तुमच्या शेजारच्या कोणत्याही सुवासनीला तुम्ही बोलावून ही ओटी भरू शकता आणि तिला जेवूसुद्धा घालायचं आहे, जेवणसुद्धा करायचं आहे. कारण श्रावण महिन्यामध्ये सुवासनी जेवण घालणं खूप महत्त्वाचं असतं, अन्नदानाला खूप महत्त्व असतं आणि म्हणून या दिवशी आपण कोणत्याही एका शुक्रवारी किंवा शेवटच्या शुक्रवारी आपण एका सुवासनीला जेवू घालायचं आहे. आता प्रत्येक शुक्रवारी आपल्याला पूजा मांडणी करण्याची गरज आहे का, तर नाही. जो तुम्ही फोटो भिंतीवरती चिटकवलेला आहे तो देवघराच्या बाजूला चिटकवायचा आहे आणि तो फोटो तुम्हाला 4 शुक्रवार होईपर्यंत तिथेच ठेवायचा आहे, तो काढायचा नाही. आणि फक्त प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला ती दुर्वा आणि आघाड्याची जी माळ आहे ती फक्त तुम्हाला दर शुक्रवारी नवीन लावायची आहे. कापसाची जी वस्त्रमाळ आहे ती पहिल्या शुक्रवारची चारही शुक्रवारपर्यंत ठेवली तरी काही हरकत नाही, फक्त ती माळच तुम्हाला बदलायची आहे, म्हणजे दुर्वाची माळच तुम्हाला फक्त बदलायची आहे. बाकी चारही शुक्रवारी तुम्ही अशाच प्रकारे पूजा करायची आहे आणि हा मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. मला वाटतं प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा नक्कीच करायला हवी, कारण फक्त श्रावण महिन्यामध्येच आपण या जिवितेची पूजा करू शकतो. म्हणून आपल्या मुलांना कार्यामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावं, दीर्घायुष्य मिळावं, तसंच त्यांच्यावर कोणतंही संकट येऊ नये म्हणून आपण ही शुक्रवारची जिवितीची पूजा करायला काहीही हरकत नाही मला वाटतं. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.